पालघर जिल्ह्यातील डहाणू, पालघर, जव्हार आणि वाडा नगर परिषद निवडणुकांच्या प्रचाराला वेग आला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी म्हणजेच आज दिवसभर विविध ठिकाणी प्रचार सभांना उपस्थित राहत आहेत. डहाणूचे नगराध्यक्ष राजेंद्र माच्छी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या पार्श्वभूमीवर शिंदे स्वतः त्यांच्या प्रचारार्थ सभेत उपस्थित राहिले. मात्र डहाणूतील मिहीर शहा मैदानात आयोजित सभेदरम्यान एक गंभीर प्रकार समोर आला आहे. सभेला गर्दी गोळा करण्यासाठी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा गैरवापर झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. शिवसेनेचे पदाधिकारी मिलिंद पाटील यांनी आसनगाव येथील कृषी विद्यालयातील विद्यार्थ्यांना जबरदस्ती किंवा प्रलोभन देऊन सभेला आणण्याची माहिती पुढे आली आहे. निवडणुकीच्या काळात राजकीय पक्षांकडून विद्यार्थ्यांचा अशा प्रकारे उपयोग केल्याची पहिली वेळ नसून नागरिकांनी या प्रकाराबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या मते वर्षानुवर्ष डहाणूचा विकास झाला नाही आणि निवडणूक आली की नेत्यांना डहाणूची आठवण होते. आता अचानक सभा, दौरे आणि आश्वासने देऊन काय साध्य होणार? सभेमध्ये मोठी गर्दी दिसली असली तरी स्थानिकांकडून डहाणूतील विकास कामांबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. आता सभांमधून आश्वासनाची राळ ओतली जाते, पण प्रत्यक्षात काम कधी होणार? निवडणुकांचा माहोल सुरू असताना मतदारांमध्ये स्थानिक पातळीवरील विकास, विद्यार्थ्यांच्या वापराबद्दलचा वाद आणि प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होताना दिसत आहेत.
कृपाली जितेंद्र पाटील, चंद्रकांत लक्ष्मण खुताडे, रेखा अतुल माळी, कीर्ती आनंद मेहता, शमी निजामुद्दीन पिरा, धर्मेश राजेंद्र माच्छी, स्नेहा वैभव मर्दे, बिजल बबला माच्छी, तन्मय शशिकांत बारी, आरती बाबू माच्छी, संतोष सोमा पवार. झाले का? आता एवढे उमेदवार आणि एवढे तुम्ही सर्व कार्यकर्ते एवढे रस्त्यावर उतरले तर समोरच्यांचं विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मागे घेणारे उमेदवार पण खूप आहेत, त्यांनाही मी मनापासून अभिनंदन करतो. हफीजू खान, संजय पाटील, मिलिंद मावळे, रमेश पाटील, पूजा धोडी, विजय, सगळ्यांनी घेऊ का? विजय विनोद सोनी, सूरज जयस्वाल, संगीता माची, मिलन माची, अश्विनी माची, भाविन पारे, कमलेश शाह, लता धोडी, प्रियंका भरवाड, आशा हवलदार सिंग राजपूत, रुचिता ओजेश पाटील, विशाल माच्छी, पंकज जयस्वाल, रवींद्र कोरे, संदीप चौबळ, दीपिका दिलीप दुबळा, मिलिंद बारी, मुफीज मिर्झा.
या सर्व लोकांनी या ठिकाणी आपले उमेदवार मागे घेऊन आपल्या अधिकृत उमेदवारांना मदत केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचं ज्यांनी मागे घेतलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हेही सांगतो, इथं या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेस हे लोक ज्या लोकांनी योगदान दिलंय त्यांची देखील राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इथं सगळे उपस्थित आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, आता मी निकालावर नाही बोलणार, मी आता विकासावर बोलणार आहे. कारण निकाल मला माहीत आहे काय लागणार. निकाल तीन तारखेला राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सोबती विजयी झाल्याशिवाय आणि तीन तारखेला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.